नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण SBI internet banking याचा युजर ID आणि पासवर्ड कसा मिळवायचा हे पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण याचे फायदे काय आहेत ते पाहू. तर बघा, आपल्याला छोट्या मोठ्या कामासाठी बँकेमध्ये जावं लागतं. तर या स्टेट बँकेचा आपण युजर ID आणि पासवर्ड क्रिएट केल्यानंतर आपण सर्वप्रथम युनो ॲप्लिकेशन लॉग इन करू शकतो. त्यानंतर बघा, याचे अजून फायदे आहेत ते म्हणजे असे की स्टेट बँक ऑफ इंडियातले कुठलेही काम आपण घरबसल्या अगदी मोबाईलवर करू शकतो. बँकेत जायची कुठलीही आवश्यकता आपल्याला सरासरी पडत नाही. तर बघा, या ठिकाणी आपण स्टेटमेंट डाउनलोड करू शकतो. कधी कधी आपल्याला अचानक स्टेटमेंटचं जे काम पडतं, स्टेटमेंट आपण यावरून डाउनलोड करू शकतो. त्याचबरोबर चेकबुकची ऑर्डरसुद्धा आपण या इथून मिळवू शकतो, ऑनलाईन घरबसल्या करू शकतो. त्यानंतर ATM card order करायचं, आपलं ATM card जर एक्सपायर झालं असेल तर ATM कार्डसुद्धा आपण या ठिकाणी युनोवरून अप्लाय करू शकतो. त्यानंतर आपल्याला कुठली आपली प्रोफाईल अपडेट करायची आहे, नॉमिनी ॲड करायचा आहे किंवा चेकबुक मागायचं आहे किंवा इतर कुठल्याही प्रकारचे सर्व कामं आपण घरबसल्या हे जे इंटरनेट बँकिंग आहे यावर करू शकतो. तर आपण आज या व्हिडिओमध्ये हे जे लाईव्ह युजर ID आणि पासवर्ड कसा मिळवायचा हे पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम इंटरनेट बँकिंग करण्यासाठी आपल्याला SBI online या वेबसाईटवर जायचं आहे. इथे गेल्यानंतर सगळ्यात पहिली जी वेबसाईट दिसते त्या वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण आपल्यासमोर असे पेज ओपन होईल. त्यानंतर लॉग इन या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कंटिन्यू टू लॉग इन या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस येईल. त्यानंतर आपल्याला इथे न्यू युजर किंवा रजिस्ट्रेशन here active या इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर न्यू युजर रजिस्ट्रेशन या ठिकाणी क्लिक करायचं आहे. न्यू युजर registration क्लिक केल्यानंतर नेक्स्ट बटनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी अकाउंट नंबर टाकून घेतो आहे. आपण ही प्रोसेस लाईव्ह पाहत आहोत, इंटरनेट बँकिंग कसं करायचं ते. या ठिकाणी मी अकाउंट नंबर टाकून घेतो. अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर CFI number टाकायचा आहे, जो की आपल्या पासबुकवर असतो, तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मी CFI number या ठिकाणी टाकून घेतो. CFI number टाकून झाल्यानंतर खाली आपल्याला ब्रँच कोड म्हणजे आपला IFSC code असतो तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपण ब्रँच सर्चसुद्धा करू शकतो, कुठली बँक आहे ते. या ठिकाणी इंडिया सिलेक्ट करायचं आहे. इंडिया सिलेक्ट केल्यानंतर आपल्या अकाउंटला रजिस्टर असलेला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर फुल ट्रान्झॅक्शन राईट या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली जो आपल्याला कॅप्चा दिसतो तो कॅप्चा या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. कॅप्चा व्यवस्थित नीट पाहून भरून घ्यायचा आहे. कॅप्चा भरून झाल्यानंतर I agree या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेट घेईल, आपल्या नेटच्या रेंजवर अवलंबून असतं. I agree या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन असतील, I have my ATM card online आणि दुसरं आहे I have not ATM card. तर आपल्याला ATM card आहे या बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या अकाउंटशी रिलेटेड असलेले ATMs या ठिकाणी दिसतात. त्यानंतर जो ATM आपलं ॲक्टिव्ह आहे त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आणि या ठिकाणी आता आपल्याला कार्ड होल्डर नेम म्हणजे आपल्या कार्डवर ATM कार्डवर ज्या पद्धतीने माहिती आहे ती ॲक्युरेट जशास तशी या ठिकाणी भरून घ्यायची आहे. मी या ठिकाणी नाव भरून घेतो. माहिती अगदी व्यवस्थित जशास तशी फिल करून घ्यायची आहे. सर्वप्रथम कार्ड होल्डर नेम म्हणजे आपलं कार्डवर असलेले नाव या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर कार्डवर असलेली एक्सपायरी डेट जशास तशी भरून घ्यायची. या ठिकाणी डायरेक्ट फिल न करता आपल्याला या ठिकाणी 2024च्या ठिकाणी ॲरो दिसतो त्या ठिकाणी तो मागे पुढे करायचा आहे. इसवी सन आपली एक्सपायरी डेट भरून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी समोर आपला पिन एंटर करायचा आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस ATMमधून पैसे विड्रॉल करतो त्यावेळेस जो पिन आपण यूज करतो तो पिन या ठिकाणी आपल्याला एंटर करून घ्यायचा आहे. पिन एंटर झाल्यानंतर या ठिकाणी खाली जो कॅप्चा दिसतो आपल्याला तो कॅप्चा या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. कॅप्चा व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. कॅप्चा भरून झाल्यानंतर आपल्याला समोर जायचं आहे. प्रोसेसवर क्लिक करायचं आपल्याला. कॅप्चा नीट व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे.
कॅप्चा भरून झाल्यानंतर प्रोसेस या बटनवर क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला असा इंटरफेस येईल. तर या ठिकाणी बघा, आपलं रजिस्ट्रेशन नंबर आणि स्टेटस सक्सेस झालेला आहे. या ठिकाणी debit card validation is success झालेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला थोडा वेळ वेट करायचा आहे. वेट केल्यानंतर ॲटोमॅटिक पेज रिडायरेक्ट होईल आणि बघा, या ठिकाणी अशा प्रकारचं पेज आपल्याला ओपन झालेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी आता युजर नेम तयार करून घ्यायचा आहे. बघा, या ठिकाणी आपलं नाव टाकून आपण समोर अंक टाकून या ठिकाणी युजर ID तयार करू शकतो. जसे की या ठिकाणी ब्लिंकिंग दाखवत आहे, तसं नाव आपलं टाकून समोर अंक टाकून युजर ID तयार करू शकतो. या ठिकाणी युजर ID तयार झाल्यानंतर आपल्याला खाली चेक युजर नेम अवेलेबिलिटी या ठिकाणी क्लिक करायचं, म्हणजे आपण टाकलेला जो युजर ID आहे तो करेक्ट आहे का ते पाहायचं आहे. त्यानंतर I accept to terms and condition या ठिकाणी टिक मार्कवर टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर खाली आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. तर पासवर्ड बघा, आपण आपलं नाव आणि समोर @ टाकून समोर कुठलाही अंक टाकून आपण पासवर्ड या ठिकाणी भरून घेऊ शकतो. दोन वेळेस या ठिकाणी पासवर्ड टाकायचा. बघा, या ठिकाणी आपलं जे इंटरनेट बँकिंग आहे, इंटरनेट बँकिंग सक्सेसफुली रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर आपण या ठिकाणी आता पाहू शकतो आपलं जे इंटरनेट बँकिंग आहे ते सक्सेसफुली झालेलं आहे. तर बघा, आपण या ठिकाणी आता आपण लॉग इन करू शकतो. आपला युजर ID आणि पासवर्ड टाकून आता जो आपण बनवलेला आहे तो युजर ID आणि पासवर्ड टाकून आपण आता ऑनलाईन SBI log in करू शकतो. या ठिकाणी मी दाखवत आहे की आपण युजर नेम आणि पासवर्ड टाकून आपण लॉग इन होत आहोत. बघा, या ठिकाणी मी युजर नेम टाकून घेतलेला आहे. त्यानंतर खाली आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे जो की आता आपण बनवलेला आहे. पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला खाली कॅप्चा दिसतो, तो कॅप्चा व्यवस्थित भरून घ्यायचा आहे आणि कॅप्चा भरून झाल्यानंतर लॉग इन बटनला क्लिक करायचं आहे. बघा, लॉग इन बटनला क्लिक केल्यानंतर आपल्या बँकिंगशी रजिस्टर्ड असलेल्या मोबाईलवर आपल्याला एक OTP येईल, वन टाईम पासवर्ड. तो OTP आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. भरून गेल्यानंतर बघा, आता आपण SBIचं internet online banking successfully log in झालेलो आहोत. या ठिकाणी बघा, आपलं नाव आणि सगळं डिटेल दिसते. त्यानंतर बघा, आपल्याला या ठिकाणी प्रोफाईल पासवर्ड तयार करायचा आहे. म्हणजे प्रोफाईल पासवर्ड म्हणजे काय, तर आपण या SBI log in झाल्यानंतर आपल्याला कुठलीही रक्कम मोठ्या प्रमाणात पाठवायची असल्यास किंवा ATM card registration आपल्याला मागवायचं असेल तर किंवा चेकबुक आपल्याला ऑर्डर करायचं असेल, म्हणजे ऑनलाईन कुठलंही काम या ठिकाणी करायचं असेल तर आपल्याला हा पासवर्ड वापरावा लागतो. तर आपण या ठिकाणी हा पासवर्ड तयार करून घेऊ. पासवर्ड दोन वेळेस फेल केल्यानंतर हिंट क्वेश्चन टाकायचा आहे आणि क्वेश्चनचं आन्सर टाकायचं आहे. हे कशासाठी, तर आपलं एखाद्या वेळेस पासवर्ड विसरलो त्यावेळेस आपल्याला हे पासवर्ड रिसेट करण्यासाठी कामा येऊ शकतं. तर या ठिकाणी बघा, आणि त्यानंतर आपलं प्लेस ऑफ बर्थ हे टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर बघा, आपण आता your profile password has been set successfully झालेला आहे.
तर मित्र, अशा प्रकारे आपण SBIचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि युजर ID आणि पासवर्ड कसा मिळवायचा हे या व्हिडिओमध्ये पाहिलं. त्यानंतर SBI log in कसं करायचं हे सुद्धा पाहिलं. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम मिळतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.